रस्त्यावर बिबट्याचा धुमाकूळ, ऊसतोड मजूर महिलेवर हल्ला, परिसरात भीतीचे वातावरण. कडेगाव तालुक्यातील सोनहिरा खोऱ्यात बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातला असून मोहिते वडगाव चिंचणी रस्त्यावर सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास बिबट्याचे थरारक दर्शन घडले. सोनहिरा साखर कारखान्याच्या ऊसतोड कामगारांच्या बैलगाडीचा पाठलाग करत बिबट्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. बैलगाडी चालकाने जोरदार आरडाओरडा केल्यामुळे बिबट्याने घटनास्थळावरून पळ काढलाय. याच मार्गावर सोनहिरा ओढा पूल ते डॉक्टर चव्हाण फार्म हाऊस सोनहिरा खोऱ्याच्या दरम्यान परिसरात एका ऊसतोड मजूर महिलेवर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडल्याने शेतकरी आणि कामगारांमध्ये तीव्र भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सकाळच्या वेळेत ऊसतोडीसाठी जाणारे मजूर, शेतात कामासाठी निघालेले शेतकरी तसेच या रस्त्यावरून ये जा करणारे नागरिक हादरून गेलेत. सोनहिरा खोऱ्याच्या पंधरा वीस किलोमीटरच्या परिसरात सागरेश्वर अभयारण्य, डोंगर दऱ्यांच्या घनदाट भागासह या भागात ऊसाचे दाट क्षेत्र, ओढा आणि झाडी मोठ्या प्रमाणात असल्याने बिबट्याचा वावर वाढल्याची चर्चा आहे. सलग दोन घटनांमुळे बिबट्याचा मुक्त संचार सुरू असल्याचं स्पष्ट झालं असून नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. दरम्यान या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी, शेतकऱ्यांनी सावध भूमिका घ्यावी, एकट्याने शेतात जाणे टाळावे, पहाटे आणि सायंकाळच्या वेळेत विशेष काळजी घ्यावी असं आवाहन मोहिते वडगावचे माजी सरपंच विजय मोहिते आणि अंबक येथील काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते सुनील जगदाळे यांच्याकडून करण्यात येते. तर वन विभागाने तातडीने दखल घेऊन बिबट्याचा बंदोबस्त करावा, पिंजरा लावावा आणि गस्त वाढवावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होतीये. बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांमुळे मोहिते वडगाव चिंचणी परिसरात भीतीचे सावट पसरले आहे. अगोदर बिबट्याने भटकी कुत्री, नंतर झाडावरील वानरांचे कळप, शेळ्या आणि आता मनुष्यवस्तीकडे आपला मोर्चा वळवलाय. त्यामुळे याची दखल प्रशासनाने घ्यावी आणि बिबट्यांना रिझर्व्ह वनीकरणात सोडावे अशी माहिती ॲडव्होकेट आणि सोनहिरा खोऱ्यातील सामाजिक कार्यकर्ते प्रमोद बापू पाटील यांनी दिली. तर प्रशासनाच्या तातडीच्या कारवाईकडे सोनहिरा खोऱ्यातील शेतकरी वर्गासह सर्वांचं लक्ष लागलंय. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.